सर्वांना सुप्रभात आणि शुभ सोमवार आणि पौर्णिमाच्या राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे मी टेरेसवर आलेली आहे. तर सुट्टी असताना मी जेव्हा सणवार असताना नारळ फोडलेले असते ना, ते नारळाचे शेंडे असे भरून ठेवलेले असते मी कॅरीबॅगमध्ये. कधीतरी एवढ्या पाण्यामध्ये दोन भोगणे पाणी तापलं जातं आहे, मग कधी सुट्टी असेल तेव्हा वेळ काढते मी नारळाच्या शेंड्यांचा असं मी वापर करते. आणि तुम्ही काय वापर करत असता तुम्ही सांगा. अर्ध ऊन आलेलं आहे. काल खूप रात्री भयानक पाऊस पडत होता आणि मी इकडे नाश्त्याची तयारी केलेली आहे, तेल घेतलेली आहे आणि कांदा, हिरवी मिरची कापून जिरी मोहरी एकत्रच मिक्स केलेली, हळद घेतलेली आणि शेंगदाणे, पोहे भिजवून आणलेले आहे. चला तर मग मी कालचं व्हिडिओ काढणार होते, पण काय झालेलं तर तिथे मेमरी माझं फुल झालं होतं, स्टोरेज नव्हतं, त्यामुळं मग मी काढू शकलो नाही. आणि पाणी असं घाणू नये म्हणून असंच आपलं असते. मुलीला तडका आलेला आहे आणि त्यानंतर मी मिरच्या घातलेल्या. गायत्री, ए गायत्री, तळलेल्या शेंगदाण्याचे टाक काढले. ए गायत्री, मग हळद घालून मिठाची भरणी आण, भरणी आण भैया, मिठाची भरणी आण लवकर ये. त्यानंतर हळद घालून हे पोहे सगळं काढून घेते. सर्वजण या खायला. हे दिंडोरी प्रणीत आहे. राख्या गेल्या वर्षी आणलेल्या होते विकण्याकरता. तर मी घेतलेली आहे बघा चांदीचे दोन दिवे आणि चांदीचे दोन हळदी कुंकूचे करंडे. आणि आता मी ओवाळणार आहे. मुलाने ठेवलं पण नाही.
आधी ओवळ आधी आधी ओवळ ओवळ आधी ओवळ आधी शॅम्पू करून ओवळ.
पहिलं ओवाळायचं, पहिलं घालायचं असतं, पहिलं घालायचं असतं.
हळदी हे घेतले, सोन हे घेतले,
स्वरूपला ओळख का? सोन्याचं हे द्या, सोन्याचं.
सोनं ठीक आहे. ते हे तांदूळ घ्या, तांदूळ
पहिला स्वरूपला ओळखू तुम्हाला. तांदूळ घेतले ते ना फुलपत्र, हे काय आहे की
तांदूळ घे, तांदूळ दे,
जीवांसाठी
टोपी घातलं नाही? टोपी दिल ते,
वर दे असं.
तांदूळ दे.
टोपी घात का घातलं नाही?
काय ते बंद कर, काय ते बंद कर.
वर दे वर.
तुझा टोपी
काय?
स्वरूप इकडे इकडे स्वरूप काय करले?
देवाचा दिवस गमती.
शूटिंग करायला
हा.
माझं.
बस.
दिसत नाही असो.
सोनं अंगठी ओढ.
हे धरा, हातात घाला,
दीदी काय कर ना, दीदी ओढ ना.
ओवाळा, ती फक्त ओवाळू दे, ओवाळू दे.
तू बांध ना अंगठी, राखी बांध ना.
गायत्री इकडे आपण दोघं आता बंद कर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा पाटका या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सरसे स्वागत करीत आहे. आणि ओवाळून घेतलो. दीदी नीट नाही शूटिंग धरत काढत नव्हती, नीट व्हिडिओ नीट काढत नव्हती, त्यामुळं मग मी तिला नाही दिलेलं, मग राहू दे म्हणले. ओवाळून घेतलो, कारण की ते स्वरूपला ना मध्येच काही अंगात आल्यासारखं करत होतो, त्यामुळं लवकर उरकून घ्यायचं होतं. आणि पण त्यांनी ना तो गिफ्ट तिला दिला. त्याला शाळेमध्ये काल रक्षाबंधन होतं, त्याला सगळेजण पेन्सिल मॅडमनी वाटलं होतं मुला मुलींना, तो पेन्सिल तो दी दीदीला दिला. आणि मी समय लावून घेतलेली आहे. आणि काय केलेली आहे, हे आहे तीन पानं आणि तीन सुपाऱ्या मांडलेली आहे. हे बघा, श्रीकृष्णाचं पूजा केले. तांब्या भ खाली स्वस्तिक काढून तांब्या भरून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहून पानं ठेवले, पाच पानं, आणि एक गिन्नी घालून घातले स आणि वरच्या ताटात तांदूळ भरलेली आहे, फुलांनी सजवलेली आहे. आणि ते श्रीकृष्णाला हे तुळशीचं पत्र ठेवलेली आहे. भरपूर काढलेलं आहे त्यांनी, भरपूर काढून आणलं आहे. पंचामृतने आंघोळ घालायचं, हे बघा. आणि त्यानंतर ना कथा वाचून घ्यायचं. आणि दिवाचे खूप महत्त्व आहे. खाली पांढरं कापड व्हायचं असतं. माझं मी हे आणले विकत पुण्यातनं गेल्यावर, त्यामुळे मी हेच घेतलेले आहे. चला सुंदरपैकी आता तयार होऊया, म्हणजे पूर्ण त्याला वाहून घेऊन आपण पूजा करूया आपण. चला, नैवेद्य देऊन झालेला आहे, पूजा झालेला आहे. साडी घातले होते पूजा करताना. तर थांबा, हे बंद करूया आपण. ॲक्च्युली दिवसभर लेकरांना सांभाळायचं म्हणजे खूपच कठीण काम असतं. रात्री तरी करून घेतले, पण एवढी साधी सोपी मांडणी आहे. फक्त तीन पानं तीन सुपारी मांडणं, ते दुपारच्या टायमाला खूप जोरात पाऊस पडत होतं आणि मिस्टरांनी आणून दिल्यामुळं झालेलं आहे. घरात लेकरं असलं की काही सुधरत नाही. आणि आज त्यांनी गेले नाही ते त्यांच्या बहिणीकडे, आणि त्यांनी गेलं नसल्यामुळं मग तरी पूजा झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण की हे या लेकरांना ना खेळशिवाय काय व्यतिरिक्त सुचतच नाही.
धर बा.
त्यांना सांभाळणं खूपच कठीणचं काम आहे. आणि घरात असलं की त्यांना कळतं की किती मागं लावावं लागतं आहे, पाणी पी, जेवण कर, नाहीतर त्यांना घर किती घाण करतात, किती सगळं गबाळ करतात, हे तेवढं कळतं त्यांना.
शेवटचा लास्ट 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 लास्ट. धर पाणी पी, शेवट पाणी पी.
आणि मग करून घेतले स्वामींनी, कशा पद्धतीने करून घेतले.
त्यातच आनंद आहे. पण अजून तर सर्वांना खूप खूप आजच्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
माणस
तर आज महादेवाचं पण झालं आहे पूजा.
एरोप्लेन मध्ये माणूस गेला होता आपल्या तोंडात.
ते पुस्तक ना मी माझ्या मम्मीला ते मम्मीकडे आहे, मम्मी घेऊन गेलेली आहे आणि मी मी महादेवाचं सगळं बेलाने भरलेलं आहे.
आपल्या दरवाजा पोट त्यांना आपल्या आपल्या दर आमचा दरवाजा समोर आहे.
स्वामींचं पण दर्शन घ्या. सगळ्या मुश्किलांना प्रभू तुझ्या चरणी अर्पण.
सीट
श्री स्वामी समर्थ. माऊली आम्हाला चांगली विद्या आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य बनवून चांगलं तुमच्या नामस्मरण ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.